कागल तालुक्यातील त्र्याऐंशी गा ग्रामपंचायतीच्या सरपंच पदासाठी आरक्षण सोडत कागल बहुउद्देशीय सभागृहात क्रिया पार पडली. तहसीलदार अमरदीप वाकडे यांच्या अध्यक्षतेखाली ही सोडत जाहीर करण्यात आली.
अ, हीच नसेल तर तर आता आपल्याकडे एस सीची आम्ही आकडेवारी काढली, आपल्याकडे तीनच आरक्षण आहे. एन टीसाठी असं काही वेगळं आरक्षण नाही. हे बी सी सी मी मगाशी पण सांगितलं होतं, ओबीसी आपण म्हणत नाही, बी सी सी म्हणतो, नागरिकांचा मागास प्रवर्ग. त्यामध्ये ओबीसी येतात. आता कुणबी पण ओबीसी मध्ये येते, त्यामुळे कुणबी पण येईल. एन टी म्हणजे मग धनगर, सनगर, वंजारी जे पण आहेत, एन टी असेल, एन टी बी सी किंवा V J N T, S B C हे सगळे ओबीसी मध्ये येतात. थोडक्यात तुम्ही जे सेंट्रल ओबीसीचं सर्टिफिकेट ज्यांना ज्यांना काढता येतं ते सर्व बी सी सी मध्ये येणार आहे. त्यामुळे एन टी साठी अशी काही वेगळी नाही आणि एस सीची लोकसंख्या आपल्या ठिकाणी सर्व ठिकाणी आहे. त्यामुळे तुमचं सगळ्यांचं समाधान झालं असेल असं मी गृहीत धरतो. आपण प्रत्यक्ष आरक्षण सोडतीला आता सुरुवात करत आहोत. आरक्षण सोडत आम्ही सर्व टप्पे प्रक्रिया पूर्ण करणार आहोत. टप्पे जे सुरुवात आम्ही करणार आहोत त्या टप्प्यावर तुम्हाला कुठलीही शंका असेल तर तुम्ही लिहून घ्या. सगळं आरक्षण सोडत झाल्यानंतर तुमची शंका असेल तर ते कृपया विचारा. आरक्षण सोडत मान्य नसेल तर तोंडी.